मोरया.
तर इकडे असं मम्मी असं नैवेद्य तयार करून घेते. काय मम्मी आज?
मस्त मोदकांचं सारण बनवून घेते आणि त्याच्यामध्ये हे म्हणजे बदामचे बारीक केलेले काप आहेत ते टाकून घेते, पिस्त्याचे, काजूचे, वेलची पावडर आपले.
मोदकांची इथं तयारी चालू आहे.
सारण बनवून घेते आणि नंतर मग पारे बनवायला सुरुवात करते. आता फटाफट करून घेते.
चला इकडे सारण बनवून झालेलं आहे, पीठ पण मळून झालेलं आहे आणि आता मम्मी इकडे मस्त मोदक बनवते.
चला मोदक बनवून घेते. आता मोदक बनवून झाले, आता मी वाफवून घेते. आता नंतर 15 मिनिटांनी बघते. इकडे बघा मस्त अशी वालाची भाजी सुद्धा बनवून घेतली. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि कशात मंडळी, मजेत ना? आज गणेश चतुर्थी आहे. आता आपण आपल्या गणपती बाप्पाच्या पूजेला सुरुवात करूया. तर चला आधी गावचा इकडचं वातावरण बघून घ्या. आणि
तर आता आपण गावीत आलो आहोत आणि आता यापुढे आपले गावचे कोकणातील गणेशोत्सव कसं असतो ते आपण पाहणार आहोत. आणि गावामध्ये बघायला तर सगळीकडे असे गाणी लागलेत स्पीकरवरती आणि खूप आनंदाचं वातावरण आहे गावाला एकदम. गावामध्ये जे गाणी लागतात ते आमच्या घरापर्यंत ऐकायला येतात. तर मस्त एकदम आनंदाचं असं वातावरण आहे आणि आता आपण आपल्या पूजेला सुरुवात करणार आहोत.
तर बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया. चला सगळ्यात आधी आपण इकडे आपला गणपती बाप्पा ठेवणार आहोत. तर इकडे आधी पूजा करून घेऊया त्या जागेची. आणि अशा प्रकारे आपल्या इकडे असं डेकोरेशन आहे यावर्षीचं. हे बघा.
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अशा प्रकारे आपल्या मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि दादा पूजेसाठी मांडणी करतोय. अशा प्रकारे गणपती पूजनाची तयारी झालेली आहे. दादा बाप्पा पूजा करतायत. इकडे फुलं आहेत, इकडे दुर्वा, हळदी, कुंकू, अबीर, गुलाल वगैरे, सुपारी वगैरे त्यांचं ताट आहे. इकडे गरम पाणी, थंड पाणी, तांदूळ, दूध आणि साखर यांची मांडणी अशी प्रॉपर केलेली आहे. इकडे बाबा, आजी प्लस लहान लहान पोरं बसलेले आहेत.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट सेंदुराची,
कंठी घातले माळा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नपतिस्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, रुंदाते लोकोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय.
मी पाहता तुझे ऐसे नाही, काले जमले परंतु
नाही ना बोलवे काही.
गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडु हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहिली जय देव जय देव. तुझे भावे ओ आई, हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. मोरया मोरया.
हे बघा, असे गणपती बाप्पासाठी मोदक बनवलेले आणि आज छोटासा उंदीर मामा आहे. आणि आताच म्हणजे बाप्पाची पूजा वगैरे झालेली आहे आणि मस्त वाटतं, लय भारी वाटतं. आजचा दिवस आनंदाचा, लय भारी वाटतं. आणि इकडे असं बाप्पा, हे बघा मस्त मोदक बनवले, सगळे प्रसाद देऊन झाले. इकडे तिथं बनवलेलं असं. आणि इकडे आपले बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. इकडे भाऊ पण आलेला आहे आणि इकडे बाबा. आज बरं आहे, पाऊस आहे. तुमच्याकडे पाऊस होता काय काल?
सकाळी होता.
सकाळी पाऊस होता. हा, आता बरं आहे. सकाळी भरपूर पाऊस होता ना, आता मस्त बाहेर ऊन पडते. बाहेरचा नजारा पाहू शकता तुम्ही. हो का, भारी एक नंबर असं वाटतंय. इकडे ढोलू गोलू आलं.
कॅरेममध्ये गुंगा येतो.
हा बघा, कसं वाटतं मग आता आपल्या गणपती बाप्पाचं पूजन झालं का?
मस्त, एकदम घर प्रसन्न वाटतं एकदम आता. आणि आपण वर्षभर आम्ही तर बाबा या दिवसाची वाट बघत असतो की कधी एकदा गावाला जातोय आणि आपल्या घरी गणपती बाप्पाला आणतोय.
तुमचा पुजारी.
पुजारी दादा. बाप्पा पूजा करणार आहे.
हा भटजी, भटजी, हे भटजी, भटजी बुवा आणि हे पूजा करणारे. आणि मस्त गावचा नजारा असा हिरवागार एक नंबर असा.
त्या गावामध्ये सगळीकडे आता गाणी वाजतात गणपतीची.
हो. इथे जवळच ते पुढचं एक घर आहे ना, दाखवते तुम्हाला. हा बघा भोंगा दिसतोय ना तिथं.
भोंगा तिथं त्या घरामध्ये 75 वर्ष आहे.
हा, तो यशवंत सतीशच्या तिथला गणपती आहे, त्याचा 75 वर्ष आहे. नंतर आपण जाऊच तिथं.
बोलो.
पाहू शकता गावामध्ये आमची आरती चालू आहे. आणि इकडे बघा मोर, मी बोले ना आमचा घरचा मोर कुठे गायब झाला आहे, तो हा बघा कुठे गेलेला काय माहिती. हा बघा आला भरपूर दिवसांनी. या या या, हा बघा मोर गेला. तिकडे बघा हे झालं गावात आरती चालू आहे. इकडे सगळे आमची मंडळी आले पाया पडायला, ते बोलताय आणि इकडे पूजा चालली. तर मंडळी पाहू शकता गणपती बाप्पाची पूजा तर झालेली आहे आता मस्तपैकी. आणि इकडे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि इकडे असं जेवायला बसलं, तिकडे बाबा आहेत, इकडे भाऊ सुद्धा बसलाय. बोलू पोटभर जेवा. वियान कसं आहे? वियान भाजी कशी आहे? मस्त. बोलू तू मस्त. आई सुद्धा बसल्या तिकडे, आई बसल्यात आणि आतीच ना ते तिकडे बसल्यात. दादा जेवण वाढतंय.
तर दुपारचे आता 2:15 वाजलेत आणि आता सगळे जेवायला बसलेत. आपला पहिल्या दिवसाचा मेन्यू काय आहे?
पहिल्या दिवसाचा मेनू आहे वालाची भाजी म्हणजे डालबी गावची फेवरेट, आणि चणा कोबीची डाळची भाजी, लोणचा, डाळ भात, पापड, हा आजचा मेनू आहे.
पापड.
तर या तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवायला. इकडे बघा आमच्या ताई पण आल्यात, मस्त दर्शन घेऊन झालं. तर ताईंकडे पण आमच्या गणपती बाप्पा आहे, तर जाऊया आहे ना ताई ना. बाबू आहे, मयूर आजा आहे आमचा आजा. टी शर्ट भारी आहे, एक नंबर बाबा. किती वर्ष रे तुमचा?
69.
आय शपथ, त्यांच्या 69 वर्ष.
ते सगळ्यात जुना कोण?
बाबू मयुरेश आणि अजय.
जुना रे अजय.
मंडळी आपल्या गणपतीची पूजा तर झालेली आहे, जेवण वगैरे झाला. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि चॅनल नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ उद्या धन्यवाद, बाय बाय.